घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्योगाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. धुळे मनपात छप्पन लाखाच्या रस्त्याला तीन महिन्यात नवीन टेंडर काढले म्हणून शिवसेनेतर्फे त्याच रस्त्यावरती घेतली पत्रकार परिषद. वीर एकलव्य जयंती व शिवरात्रीनिमित्त नवीन चौक, फाशीपूल चौक आणि शिंदखेडा विकास मंचतर्फे साध्या पद्धतीने केली जयंती साजरी. धुळे महानगरपालिका तीन ते चार महिन्यात छप्पन लाखाच्या रस्त्यात म्हणजे मान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्या बंगला समोरच्या रस्त्याला आयुक्तांचे हात ओले करून घ्यावे, आलेले आयुक्त म्हणजे खिसे भरून जायचे असा सत्ताधाऱ्यांचा कारभार आहे, असे मनोज मोरे व हिलाल अण्णा माळी यांनी भ्रष्टाचार रस्त्यावर घेतली पत्रकार परिषद. महानगरपालिकेत अभियंता व अधिकारी अनेक वर्षापासून एकाच ठिकाणी असल्याने त्यांची जर चौकशी सी I D मार्फत केली तर अमाप संपत्ती सापडेल असे अधिकारी व अभियंता यांच्या बनवण्याचा ते कारभार चालतो. आत्ताच तीन महिन्यापूर्वी रस्ता बनविताना आयुक्त शिंदे, अभियंता व अधिकारी यांनी प्रत्यक्ष भेट देऊन रस्त्याची पाहणी केली होती आणि याच रस्त्याचा परत छप्पन लाखांचे टेंडर काढून नवीन दुरुस्तीसाठी टेंडर काढले, तेही जिल्ह्याचे मान्य जिल्हाधिकारी यांच्या बंगल्यासमोरच. भ्रष्टाचार करण्यास घाबरत नाहीत असे सेनेचे जिल्हा प्रमुख हिलाल अण्णा माळी व मनोज मोरे यांनी पत्रकार परिषद घेऊन सर्व पुराव्यानिशी माहिती दिली. यावेळी किरण जोंधळे, डॉक्टर सुशील महाजन, गुलाब माळी, बबन थोरात, राजेश पटवारी, ॲडव्होकेट पंकज गोरे, संजय वाल्हे, संदीप चव्हाण, संजय जवराज, शेखर बडगुजर, मच्छिंद्र निकम आदी सर्व पत्रकार परिषदेच्या वेळी उपस्थित होते.
नव्हता, पंचवीस कोटीचा बजेट होता, कितीचा होता, तरी देखील ही पालिका ही सुजलाम सुफलाम केली. या लोकांना चांगल्या प्रकारचं रोजचं काही जे असेल, पाणी असेल, स्वच्छता असेल, दैनंदिन मूलभूत सुविधा जे ते देण्याचं काम पायगुडींनी केले. पाचशे लोक कमी करून टाकले तरी देखील काही फरक पडला नाही. आहे त्या यंत्रणेवर पैसे खर्च करून त्यांचे पगार दर महिन्याला करून पालिका व्यवस्थित चालवली, चालवली का नाही? मग आता एखादी अधिकारी असा येतो, एखादी अधिकारी असा येतो, तुम्ही माणूस बदलला का परिस्थिती बदलते.
ही पालिका मी त्या दिल्लीच्या निर्भयासारखी जी अवस्था झालेली समजतो की ती जिवंत असून तोंड असून ती बोलू शकत नव्हती. तिच्यावर जे अत्याचार झाले त्या अत्याचाराला वाचा तिला फोडता आली नाही, तिचा जीव गेला. जर या पालिकेला तोंड राहिला असतं तर पालिकेने देखील बोललं असतं की माझ्यावर किती अत्याचार होत आहेत. या पद्धतीने जे अत्याचार या पालिकेवर ते सत्ताधारी आणि प्रशासन संयुक्त युतीच्या माध्यमातून करत आहे, याच्यावर आता धुळेकर जनतेने उठाव केला पाहिजे अशी वेळ आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला काय मागणी करायची याच्यामध्ये? आम्ही तर आमच्या पद्धतीने केलेलं आहे. तुम्ही म्हटलं असं नाही चालणार साहेब, याच्यामध्ये आम्हाला तुम्ही ठेकेदार व टेंडर प्रक्रिया राबवणारे अभियंते आणि अधिकारी बघा यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, ही मागणी आम्ही केली. म्हणजे काय, हा रस्ता गरज नसताना केला छप्पन लाखातून, पुन्हा त्याच्यावर सोळा लाखाचं टेंडर काढलं. टेंडर हे काही ऑफिसमध्ये बसून होत नाही. टेंडर काढायचा असेल तर तुम्हाला स्पॉट व्हिजिट करावी लागते, इंजिनियरला स्वतः अभियंत्यांना स्वतः यावं लागतं. स्पॉट व्हिजिट करून त्या रस्त्याची अवस्था काय आहे, त्या रस्त्याचे फोटो काय आहेत किंवा त्याच्यात नियम काय आहेत, त्या सर्व पद्धतीने त्याला एक एस्टिमेट तयार करावं लागतं. त्या एस्टिमेटवर त्याची किंमत ठरत असते. परंतु यांनी अशी कुठलीही प्रक्रिया राबवली नाही. कुठलीही प्रक्रिया न राबवता याच्यामध्ये एक टेंडरच्या पण कॉपी आहेत, त्याच्यामध्ये नियम आहेत. या टेंडरची जी कॉस्ट आहे ती कॉस्ट कशी आलेली आहे त्याचं डिटेल लावावं लागेल. हा रस्ता झाल्यानंतर या रस्त्याच्या दर्शनी भागावर तुम्हाला बोर्ड लावावं लागेल, त्या बोर्डावर सगळं लिहावं लागेल, रस्ता कसा झालेला आहे, किती किमतीतून झालेला आहे त्याची सगळी माहिती द्यावी लागेल आणि त्याचे फोटो सादर करून बिलं सादर करावे लागतील आणि ते बिलं त्याच्यानंतरच आम्ही देऊ, नाही तर बिलं देणार नाही. परंतु या रस्त्यावर कुठलंही बोर्ड लावलेला नाही, काय काय मटेरियल या रस्त्यासाठी अगोदर वापरलेलं आहे त्याची माहिती नाही, त्याच्यानंतर टेंडर कसं केलं, या सर्व प्रक्रिया या त्यांनी भ्रष्टाचार करण्यासाठी बिलांवर बिलं, खोटे बिलं काढण्यासाठी प्रक्रिया राबवली आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची यांच्याकडे नोंद नाही, कुठल्याही प्रकारचे फोटो नाहीत, उपलब्ध नाहीत. जेव्हा आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये बऱ्याच वेळा यांना वेगवेगळ्या पत्र देऊन माहिती मागवतोय, परंतु महानगरपालिका ही अतिशय इतकी गेंड्याच्या कातडीची झालेली आहे की यांना कुठल्याही गोष्टीशी घेणं देणं नाही. आरटीआयच्या अधिकारालाही ते घाबरत नाही. माहितीच्या अधिकारात आपण काही माग मागण्याचा प्रयत्न केला त्याला त्यांची भीतीच नाहीये. महिना होऊन जाऊ द्या, दोन महिने होऊन जाऊ द्या, सहा सहा महिने माहिती देत नाही. मग कोणीतरी अपीलमध्ये जातो, आयुक्तांकडची अपीलची वेळ संपली का विभागीय आयुक्तांकडे जातो, विभागीय आयुक्तांकडे देखील यांना बसवण्यात आलेलं आहे, परंतु तिथं देखील हे लोक कुठल्याही प्रकारची दाद देत नाही, थातूर मातूर उत्तर देऊन निघून जातात. मग मी साहेबांना सांगितलं की अशा प्रकारची कुठली प्रक्रिया राबवली नसल्यामुळे ठेकेदार व टेंडर प्रक्रिया राबवणारे अभियंते आणि अधिकारी ज्यांनी या टेंडर नोटीसवर सह्या केलेल्या आहेत यांना तात्काळ निलंबित करा.
याआधी हे जे स्पर्धक आहे ज्यांनी तुम्ही बघा, कुठलंही टेंडर निघालं की त्या टेंडरमध्ये स्पर्धक तीन लागतात. कॉम्पिटिशन करण्यासाठी तीन लोकांची गरज असते. जर एकाची गरज राहिली असती तर वेळोवेळी एकच जणांनी टेंडर भरून बिलो अबो कुठलाच गेला नसता आणि ते टेंडर घेऊन टाकलं असतं. परंतु तीन लोक कमीत कमी पाहिजे तरच ते टेंडर ग्राह्य धरले जातं. म्हणून तीन लोक, जो एक ज्याला द्यायचा आहे ठरलेला असतो त्यांचा तो आणि त्याच्यासोबत दोन इतर डमी टेंडर भरले जातात. ज्या ठेकेदारांनी हे काम भरलेलं आहे याआधी त्यांनी या पालिकेमध्ये वर्षानुवर्षे कामं करतायत, त्यांच्या कामांची चौकशी झाली पाहिजे. आणि प्रत्येक वेळेस हेच स्पर्धक या टेंडरसाठी किंवा इतरही कामांमध्ये जे जे कामं झालेले आतापर्यंत कागदावर असतील, प्रत्यक्षात असतील नसतील, त्या कामांवर याच लोकांनी स्पर्धक म्हणून भरलेला असेल, त्यांच्या कामांची चौकशी झाली पाहिजे. यांच्या संपत्तीची देखील चौकशी आम्ही लावल्याशिवाय राहणार नाहीत. बरेच प्रकरण पेंडिंग आहेत. येणाऱ्या काळामध्ये आठ दिवस पंधरा दिवसाच्या माध्यमातून पुन्हा अजून एक प्रकरण, पुन्हा अजून एक प्रकरण, या अशा माध्यमातून आम्ही आपल्याजवळ या सगळ्या गोष्टी या व्यथा मांडणार आहोत. या प्रकरणाचा पूर्ण तपास करावा, संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी आज आपल्या माध्यमातून आम्ही येथे करत आहोत. या रस्त्यावर पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून नुकताच छप्पन लाखाचा झालेल्या रस्त्यावर पुन्हा सोळा लाखाचं नवीन टेंडर काढून भ्रष्टाचार करण्याचा हा जो काही प्रकार महानगरपालिकेचे सत्ताधारी व प्रशासनाच्या माध्यमातून चालवण्यात आलेला होता, त्या प्रकाराला आळा घालण्यासाठी, तो प्रकार थांबवण्यासाठी आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने याला निवेदन असतील, पत्रकार परिषदा असतील किंवा तक्रारी असतील, या सर्व माध्यमातून हा भ्रष्टाचार उघडकीस आणण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. अतिशय सरळ सरळ प्रकरण आहे, काय चौकशीची गरज नाही या प्रकरणासाठी जास्त. ज्याला चौकशी करावीशी वाटत असेल त्यांनी आमच्यासोबत यावं, या रस्त्यावर फिरावं आणि सांगावं त्यांनी की या रस्त्यावर खरंच आत्ता झालेल्या रस्त्यावर अरे प छप्पन लाखापैकी पंचवीस लाखाचं बिलही त्यांनी घेऊन टाकलेलं आहे. त्या रस्त्यावर तुम्ही पूर्ण बिल तुम्हाला अजून हातात मिळालं नसताना दुसरं टेंडर काढणं ही कुठल्या प्रकारची मजुरी आहे? कुठल्या कुठल्याच प्रकारची भीती या लोकांना राहिलेली नाही. यांच्या विरोधात कोणी कारवाई करू शकेल असं यांना वाटत नाहीये. परंतु आता आम्ही या भस्मासुरांच्या विरोधामध्ये आवाज उठवण्याची पूर्णपणे मानसिक तयारी केलेली आहे आणि वेळोवेळी भ्रष्टाचाराच्या या प्रकरणांवर आम्ही जनतेसमोर येणार आहोत.
कोण आहे भ्रष्टाचारी? कोण आहे सत्ताधारी की प्रशासन?
मनपाच्या सत्ताधारी प्रशासन दोघांनी संयुक्त युती चालवली इथं.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.